काश्मीर पहेलगाम येथील अठ्ठावीस भारतीयांचे प्राण घेणाऱ्या नराधमांचा बेल्हे येथे जाहीर निषेध. बेल्हे येथील भैरवनाथ मंदिरासमोर रात्री आठ वाजता बेल्हे ग्रामस्थ मोठ्या संख्येने जमा झाले. त्या ठिकाणी पाकिस्तानचा झेंडा जाळण्यात आला व पाकिस्तान मुर्दाबादच्या जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते शंकरराव शिंदे, डॉक्टर दत्ता खोमणे, सागर लामखडे यांनी दहशतवाद्यांचा जाहीर निषेध करून मृत्युमुखी पडलेल्या अठ्ठावीस भारतीयांना श्रद्धांजली समर्पित केली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा.
पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है। नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है। पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! बोलो नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है। बोलो नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है। पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम! भारत माता की जय! एक है।
जम्मू काश्मीरमध्ये भारतीय पर्यटकांवर पहलगाम येथे जो अमानुष हल्ला पाकिस्तानी अतिरेक्यांनी केला, त्याच्यामध्ये सत्तावीस भारतीय नागरिक पर्यटक त्या ठिकाणी ठार झाले आणि त्याचा निषेध आज जगभरामध्ये होतो आहे. देशातील एकशे पस्तीस चाळीस कोटी जनता याचा निषेध करते आहे. एक राग पाकिस्तान या देशाविषयी संपूर्ण जगामध्ये आहे आणि हा देश भिकारी झालेला असताना त्यांना सर्व वाईटच सु सुचतं आहे आणि दिवा विझताना हा मोठा होत असतो, तसा पाकिस्तान ही विझण्याची वेळ आलेली आहे. त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज बेल्हे गावामधील नागरिक भैरवनाथाच्या मंदिरासमोर या ठिकाणी जमलेले होते. पाकिस्तानचा ध्वज जाळला आणि जे मृत पर्यटक, भारतीय पर्यटक होते, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण केलेली आहे. फर्स्ट नेशन, फर्स्ट पहिलं राष्ट्र आहे आणि राष्ट्राभिमान आज प्रत्येकाच्या मनामनामध्ये आहे. त्याचाच एक प्रत्यंतर आज या ठिकाणी आपल्याला बेल्हे गावामध्ये दिसलं. अतिरेक्यांनी जो हा भ्याड हल्ला केला त्या घटनेचा निषेध आज या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. आपण सर्वजण याच्यामध्ये सर्व नागरिक सहभागी झाले. पाकिस्तानचा पुनश्च एकदा निषेध.
बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी काश्मीर येथे पहेलगाम या ठिकाणी झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ खरं तर हिंदू सर्व आम्ही बेल्लेगावचे हिंदू धर्मीय व बजरंग दल बेल्हे या सर्वांच्या वतीनं इथे निषेधार्थ मोर्चा काढण्यासाठी आम्ही सर्वजण बेल्लेजण खूप मोठ्या संख्येने इथे उपस्थित झालो. खरं तर बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहेलगाम या ठिकाणी हल्ला झाला. या अगोदर देखील महाराष्ट्रावर अनेक हल्ले झाले, भारतावर अनेक हल्ले झाले, मुंबईसारख्या शहरावर चांगल्या मोठ्या ठिकाणी चांग याआधी पण हल्ले झाले. पण या हल्ल्याचा इतका क्रूर हल्ला आम्हाला ह्या हल्ला इतका वेदना देऊन गेला. या हल्ल्यामध्ये त्यांनी माणूस म्हणून हल्ला नाही केला तर आमचा धर्म धर्म म्हणून हल्ला केला. याचं खरं तर आम्हाला मोठी शोकांतिका आहे. या अगोदरच्या हल्ल्यामध्ये काही वाटलं नव्हतं, पण हा हल्ला जो केला आम्हाला धर्म विचारून गोळ्या घातल्या हो. धर्म विचारून एक नऊ जोडपं, नऊ दाम्पत्य, आईवडिलांच्या संस्काराची शिदोरी घेऊन ती मुलगी त्या नवऱ्याबरोबर लग्न करून काश्मीर या ठिकाणी फिरण्यासाठी गेले आणि त्या काश्मीर या ठिकाणी फिरण्यासाठी गेले असते त्या नऊ दाम्पत्याच्या त्या नवऱ्याला विचारतो धर्म कोणता, ज्यावेळेस त्याच्याकडून हिंदू धर्म सांगण्यात आलं तर त्याला नागडा करून गोळ्या घातल्या हो. याचं इतकं वाईट वाटलं. अंगावर शहारे आणणारा हा प्रसंग आमच्या सर्व हिंदू धर्मियांना खूप मोठ्या ठोस पोचून गेलेला आहे. म्हणून त्याचा निषेधार्थ ह्या ह्या हल्ल्याच्या मागे जो कोणता देश आहे तो पाकिस्तान. खरं तर आम्ही सर्वांना त्याला भडवा म्हणून एक उपमा दिली. ह्या भडव्या पाकिस्तानच्या ह्या पाकिस्तान देशाच्या निषेधार्थ कर आम्ही त्याचा झेंडा जाळून व मेणबत्तीचे स्कॅन्डल मोर्चा बेल्लेगावमध्ये काढून या इथं सर्वजण भैरवनाथच्या मंदिरासमोर मोठ्या संख्येत जमून त्या निषेधार्थ आम्ही इथे सर्व जमलो, त्याचा निषेध नोंदवला. खरं तर ह्या ह्या अगोदर पण एवढे हल्ले झाले, पण एवढा मोठा हल्ला एवढा ठोस पोचून तो हृदयाला चीर करून जाणारा सर्व लहान थोरांपासून तर मोठ्या माणसांपर्यंत या हल्ल्याचं अंगावर काटे आणणारा शहारा म्हणून त्याचा खरं तर उल्लेख केला गेला. माझी ह्या भारत सरकारला कळकळीची विनंती आहे, जी हिंदू धर्मियांच्या वतीने व सकल बजरंग दल किंवा सकल महाराष्ट्राच्या वतीने ज्या पाकिस्तानबरोबर आपले काही आर्थिक संबंध असतील, आपल्या नदी गोमा नदीपात्रातून ज्या त्यांना पिण्याच्या पाण्यासाठी जर पाणी जात असेल किंवा त्यांच्या हवाई दलाचे आप आपले काही व्यवहार असतील, काही भारताचे करार असतील, कोणतेही आर्थिक हितसंबंध असतील, की भारत सरकारने त्यांच्याबरोबर हे संबंध सगळे तोडावेत व आम्हाला भारतीयांना ज्यांना ज्यांच्या घरात मृत पावले त्यांना एक न्याय द्यावा अशी ही भारत सरकारला कळकळीची विनंती करतो. व ह्या भडव्या देशाने जो आमच्यावर जो हल्ला केला ह्या भडव्या देशाचा याच्यापेक्षा अधिक यांच्या सात पिढ्या एवढा क्रूर हल्ला यांनी केला, यांच्या यांच्या अशी ठोस पावलं उचला की यांच्या सात पिढ्यांना भारत हा नाव आठवलं पाहिजे की भारत भारतावर हल्ला करायचा म्हटलं तर यांच्या अंगावर जे काटा आला पाहिजे की भारताबरोबर आपला पंगा घेणं घ्यायचं नाही एवढं. म्हणून ह्या हल्ल्याच्या निषेधार्थ खरं सर्वांना व जे मृत पावले त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो व या भडव्या देशाचा निषेध करतो. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बावीस एप्रिल रोजी जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम पहलगाम या ठिकाणी जो टूरसाठी गेलेल्या लोकांवरती दहशतवाद्यांनी अमानुष भ्याड हल्ला केला. त्यामध्ये त्यांनी माणुसकी ही जात न पाहता त्या ठिकाणी जात विचारून गोळ्या घातल्या. नवे नवे तर काहींचे कपडे काढून गोळ्या घातल्या. त्याबद्दल या ठिकाणी बेल्हे गावातील सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते जमा झाले आणि त्यांनी पाकिस्तानच्या ध्वजाचं दहन करून त्या शहीद झालेल्या, अमानुष हत्या झालेल्या पर्यटकांचा या ठिकाणी श्रद्धांजली वाहिली. त्याबद्दल सर्वांचं मी आभार मानतो आणि धन्यवाद देतो.